अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण स्वामी समर्थ आणि एका राजाची परीक्षा याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. एक वेळ अशी होती की एका राज्यात एक राजाला स्वामी समर्थाची खूप महती ऐकायला मिळाली. तो विचार करू लागला, हे कोणते संत आहेत जे प्रत्येकाचे दुःख दूर करतात? एकदा मी स्वतः जाऊन पाहिलंच. तो राजा साध्या वेशात अक्कलकोटला गेला आणि स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. स्वामींनी त्याच्याकडे बघितले आणि हसून म्हणले, राजा, राज्य चालवता चालवता सो विसरतात का? इथे आलोय म्हणजे काहीतरी शोधताय, बरोबर ना? राजा चकित झाला. त्याने काहीच सांगितलं नव्हतं. स्वामी म्हणले, शरीराचं वैभव क्षणिक आहे, पण आत्म्याचं वैभव शाश्वत आहे. राज्य जर सन्मार्गावर न्यायानं चालवायचं असेल तर आधी अंतःकरणात शांतता हवी. स्वामी समर्थांनी त्याला एक आठवड्याची सेवा सांगितली. गरिबांना अन्न द्या, रस्त्यावरच्या लोकांचा ऐका, कोणी तुमच्यावर चिडला तरी शांत राहा. राजानं ते केलं. आठवड्याने तो परत स्वामींना भेटायला. तेव्हा स्वामींनी फक्त एवढंच म्हटलं, आत्ता तुला राज्यही मिळेल आणि आत्मशांतीही, कारण आता तू लोकांच्या डोळ्यातून स्वतःला बघायला शिकलास. स्वामी भक्तांनो, या गोष्टीतून कळतं की अहंकाराने नाही तर सेवेने राजा बनता येतो. शांती आणि भक्ती हेच खरे धन आहेत. सत्य आपल्या कृतीतून आपल्याला बदलायला शिकवतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण ह्या कथेमधून काय शिकलात ते सांगावे. चला तर मग वळूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 21व्याकडे. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत.
करुणी माझे मुख्य निमित्त वदले श्री स्वामीराज. आता कळ साधाव्यास 21व्या. कृपा करुणी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा. भक्तजन कारणाने संपवावा अवतार आता. ऐसे मना माझी येता जडदेह त्यावुनी तत्वता. गेले स्वस्थानी यतिराज शक्य 1800 पूर्ण. सत्वर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण. त्रयोदशी मंगळवार दिवस गेला 3 प्रहर. चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करोनी एकाग्र. निमग्न झाले निजरूपी षडचक्राते भेदून. ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण. हृदयामधून ते धवावा जवळ होते सेवेकरी. त्यांचे दुःख झाले अंतरी शोक करती नानापरी. तो वर्णिला न जाय अक्कलकोटीचे जन समस्त. दुःखे करून आक्रंद तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ. वाढेल समुद्रसा असो स्वामीचे अनंत लीला. जना जनसन्मार्ग दाविला उद्गारिले चंडमुंडाळा. तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामामाझारी जन्म माझा झालासे. तेथेची बाळापण गेले आता कोपरिलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्याचे शंकर शेठ. त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. स्वामी चरणी भक्ती भावार्थ पूजन करीती. दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अल्पत. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवस्थानस्तवन. आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले स्वामी रूपे प्रकटले.
भुवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चय. स्वामीचा करावया छळ, आले दोन संन्याशी खल, तेची वृत्ती सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया त्या स्वामीसी, पाठविले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार, त्यासी दाविला चमत्कार, तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोण प्रहरी, ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसमाधिग्रस्त, त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव बहुत, त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यास केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होते सत्तेची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय 13वा, बाळाप्पाचा इतिहास बरावा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त, तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ, कैसे झाले स्वामी भक्त, 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू, त्यासी लागला भजन छंदू, जो दादाबुवाचा प्रसिद्ध 18व्यात वृत्त त्याचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे वृत्त वर्णिले 19व्या सारांश सत्यपे. एक गृहस्थ निर्धन, त्यासी आले भाग्यपूर्ण, तेची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदले, पूर्ण केले स्वामी चरित्र. शक्य 1819 वसंत ऋतू चैत्र मास, गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदुनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामीने दिला हा वर, जो भावे वाचील हे चरित्र, त्यासी आरोग्य अपार, संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुण अंती, मोक्षपदी मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो, वृथाभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गवसो, भक्त श्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला, जिद्दी प्रसिद्धीस आणिला, त्याही रक्षावे दयाळा, कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान, त्यातील कुसुमे वेचून, सुंदर माळा करून, आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तत्काळ, घालून चरणी ठेविला भाल, सदोदित याचा प्रतिपाल, करावा बाळ आपले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रोत कथा समत सदा परिसोत भाविक भक्त 21वा अध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपले गुरुचरित्राचे पूर्ण 21 अध्याय पूर्ण झाले आहेत. आत्तापर्यंतचा अनुभव प्रत्येक अध्यायात जो जो होता तो ह्या 21व्या अध्यायामध्ये संपूर्ण सांगण्यात आलेला आहे. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश: जिथे शेवट वाटतो तिथे स्वामीची सुरुवात असते. जिथे आस सांडते तिथं कृपा उगम पावते. भक्तीने जपा त्याचं नाव, प्रत्येक पावलावर कृपा लाभते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशा अनेक व्हिडिओसोबत, स्वामीच्या अनेक माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.